साफसफाई आउटसोर्सिंग ठेकेदारीबाबत पुन्हा कोणतीही कार कारवाई निविदा न काढता साफसफाई ठेकेदारी रद्द करावी याबाबत आज नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. यावेळेस बहुसंख्येने कर्मचारी या निवेदन देण्यासाठी हजर झाले होते. दरम्यान महानगरपालिकेचे आयुक्त मनीषा खत्री यांनी सदर निवेदन घेण्यास नकार दिला व यावेळेस आलेल्या कर्मचाऱ्यांबरोबर आरवे आरवीचे उत्तर देण्यात आले. यामुळे नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त यांच्याविषयी संताप व्यक्त करण्यात आला. यावेळी अतिरिक्त आयुक्त कल्पना नायर यांना निवेदन देण्यात आले. त्यांनी या बाबीबाबत लवकरच सकारात्मक याचा विचार केला जाईल असे त्यांनी यावेळेस सांगितले.
काय म्हणणार आज आपण, काय चर्चा झाली आयुक्ताकडं?
आज आज वर्तमानपत्रामध्ये बातम्या आलेल्या आहे, नाशिक महानगरपालिका आउटसोर्सिंग ठेकेदारी निविदामध्ये बदल करून ठेकेदारीने देणार अशा वर्तमानपत्रामध्ये बातम्या आलेल्या आहे आणि अशा बातम्यामुळे आमच्या समाजामध्ये तीव्र नाराजी पसरलेली आहे. साफसफाई ठेकेदारीला आमच्या समाजाचा सफाई कामगाराचा तीव्र विरोध आहे आणि म्हणून वर्तमानपत्रामध्ये बातम्या आल्या आणि महानगरपालिका ठेकेदारीबद्दल कारवाई करत असल्याने आयुक्त साहेब यांना मी समाजातर्फे आणि युनियनतर्फे एक निवेदन देण्यासाठी आलो. आयुक्तांनी आम्हाला अडीच वाजता वेळ दिली होती. आयुक्तांना भेटण्यासाठी आलो असता आयुक्तांनी आमच्याशी चर्चा केली नाही आणि तुम्ही वारंवार ठेकेदारी रद्द करा, ठेकेदारी रद्द करा आणि तुम्ही असं का बरं करता, तुम्ही त्या मोदीकडे जा, तुम्ही त्या देवेंद्र फडणवीसकडे जा, तुम्ही त्या मोदीकडे त्या फडणवीसकडे का बरं जात नाही आणि माझ्याचकडे का बरं येता, असं उद्धट आमच्याशी वर्तन करायला लागलं. आम्ही म्हणलो मॅडम तुम्ही शासनाकडे आणि सरकारकडे तुम्ही प्रस्ताव पाठवा, आमची काय मागणी आहे त्या प्रस्तावानुसार आम्ही कारवाई आम्ही शासनाकडे तर पाठपुरावा करू. मी काय त्या मोदीकडे जाणार नाही, मी त्या फडणवीसकडे जाणार नाही, असं माननीय मुख्यमंत्री आणि पंतप्रधान आणि आमच्या सगळ्यांबद्दल अत्यंत उद्धट भाषा केली आणि मी ठेका रद्द करणार नाही, मुख्यमंत्री आला तरी मी ठेका रद्द करणार नाही, असं विचित्र आणि प्रचंड असे विचित्र हावभाव करून आमच्याशी बोलायला लागले. आणि तुम्ही सफाई कामगार आहे, तुम्ही खालच्या जातीचे लोक आहे आणि तुम्हाला हेच धंदे राहिले का, तुम्ही काय गुच उचलणार का, तुम्ही काय भंगीच राहणार का, असं उद्धट आमच्याशी बोलून जातीवाद केला. आम्ही मॅडम म्हटलो तुम्ही नीट बोला मॅडम, तुम्ही असं जातीवाद वर्तन होईल असं तुम्ही बोलू नका. नाही नाही म्हणे तुम्ही त्या समाजाचे मग बोलणारच ना. आणि असं करून त्यांनी आम्हाला दम दिला, आमच्याशी जातीवाद केला, आमच्याशी जातीवादी वागणूक दिली. आणि या माध्यमातून आम्ही निषेध नोंदवतोय. त्यांना आम्ही सांगितलं की दोन आमचं जे निवेदन आहे दोन हजार पाचपासून ते दोन म्हणजे दोन हजार दोन हजार सालापासूनच, पण आम्ही दोन हजार पाच ते दोन हजार पंचवीसपर्यंत आमची एकही मागणी महानगरपालिकेने मान्य केलेली नाही. या संदर्भात आयुक्तांना भेटायला आलेलो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम सफल आवास योजनेअंतर्गत सफाई कामगारांना मोफत घर द्या अशी शासनाची योजना आहे. त्या त्या लोकांना तुम्ही मोफत घरं दिले पाहिजे, ती घरं त्यांनी दिलेले नाही आहे. अनुकंपाच्या लोकांना इथं भ्रष्टाचार करून अनुकंपाच्या लोकांना फिक्स पेवरील रक्कम अदा केली, चार चार पाच पाच लाख रुपये अदा केली, पण लाडपागे कमिटीनुसार जे सफाई कामगार लागले त्या लोकांबद्दल कुठली कारवाई केली नाही, त्या लोकांना फिक्स पेची रक्कम अदा केली नाही. आपले प प्रधान सचिव यांनी नाशिक महानगरपालिकेमध्ये या संदर्भात कारवाई करण्याचं पत्र पाठवलं. ते पत्र पाठवून आज वर्ष झालं तरी त्याच्यावर अजूनपर्यंत काही कारवाई त्यांनी केलेली नाही आहे. सफाई स महानगरपालिकेचे सफाई कामगार पाहता पाच हजार सफाई कामगार, आज तर तुम्ही वर्तमानपत्रामध्ये नायर मॅडमचं तुम्ही स्टेटमेंट पाहिलं असेल की पाच हजार सफाई कामगारची आवश्यकता आहे. शासकीय रेशोनुसार पाच हजार सफाई कामगार भरणं अत्यंत गरजेचे असताना हे फक्त ठेकेदाराकडून पैसे घ्यायचे, ठेकेदाराकडून मलिदा जायचा, ठेकेदाराकडून सेटलमेंट करायचे आणि टक्केवारी घ्यायची, आणि म्हणून यांना याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात यांना इंटरेस्ट आहे. आणि म्हणून ही सफाई कामगारांच्या मागण्या असेल, आम्ही पन्नास मागणीचं निवेदन दिलेलं आहे, या पन्नास मागण्या यांनी मंजूर कराव्या, सफाई कामगार सफाई कामगार न्याय देण्यात यावा अशी मागणी आम्ही या माध्यमातून केलेली आहे. आणि एक प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, एक उच्च भूत अधिकाऱ्यांनी गरिबांशी, सफाई कामगारांशी, त्यांच्या प्रतिनिधीशी अत्यंत संयमाने बोललं पाहिजे, नम्रतेने बोलले पाहिजे. त्यांना माहीत आहे हे सफाई कामगार आहे, हे सफाई कामगारांचे नेते, हे गरीब लोक आहे, यांच्याशी नम्रतेने सोडून या बाई एखादी गुंड मवाल्यासारखं या मॅडमचं वर्तन होतं, मला काय करायचं ते करून घ्या, म्हणजे एखादा गुंडेला सुद्धा लाजवेल अशी भाषा या आयुक्तांनी वापरणं हे योग्य नाही आहे. आणि म्हणून आम्ही मुख्यमंत्री, माननीय पंतप्रधान साहेब, माननीय राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोग, मानव अधिकार आयोग, केंद्रीय सफाई कर्मचारी आयोग याच्याकडे आम्ही दाद तर मागणारच आहे. पण मी नागरिकांना मागे पण चार पाच लोकांशी अशीच वर्तन केली, ते हा आला होता काय रा गजू घोडकी आणि त्यांच्यावर त्यांना सुद्धा हाकलून दिलं.
गजू घोडके.
म्हणजे लोकांना म्हणते यांना सोडू नका, यांना इथं येऊन देऊ नका.
माझ्या परवानगीशिवाय येणार नाही.
महानगरपालिका कोणाच्या बापाची नाही आहे, इथं कोणी पण येईल आणि आपले प्रश्न मांडतील. जे कोणाला येऊन द्यायचं कोणाला नाही येऊन द्यायचं ही बाई ठरवेल का? मी मु आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री आणि <clears throat> Eknathrao Shinde यांना विनंती करतो की अशा ॲरोगंट मॅडमला, अशी भानगडी लावणाऱ्या मॅडमला, लोकांशी जातीवाद करणाऱ्या अशा आयुक्ताला तात्काळ बदली करण्यात यावी, अन्यथा आमचा प्रचंड मोर्चा या महानगरपालिकेमध्ये आम्ही काढू आणि आयुक्ताचा आम्ही निषेध नोंदवू.